Hallelujah, praise the Lord. एक वचन वाचा, नीतिसूत्रे सत्ताविसावा अध्याय आणि त्यातील दुसरं वचन, स्वमुखाने नव्हे तर इतरांनी, आपल्या तोंडाने नव्हे तर परक्यांनी तुझी प्रशंसा करावी. आणि वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि प्रियांनो, कित्येक वेळेस वचनं हे फक्त आशीर्वादासाठी नसतात, तर आपल्या जीवनामध्ये दोष दाखवणे, सुधारणूक करणे, नीती शिक्षण देणे यासाठी देखील ते वचन उपयोगाचे असते. आणि जे काही देवाने प्रेरणा दिलेली आहे, आज आपण जगात पाहतो, विविध ठिकाणी विविध लोकांशी आपला संपर्क येतो आणि अनेक जण स्वतःविषयी व्यर्थ अभिमान बाळगून असतात, स्वतःविषयी बडाया मारत असतात, स्वतःविषयी फुशारकी करत असतात, स्वतःविषयी ते गर्वाने बोलत असतात, स्वतःच्या जॉबविषयी, स्वतःच्या करिअरविषयी, स्वतःच्या वाहनांविषयी किंवा स्वतःच्या शरीराविषयी वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये अंतर्भूत अंतर्भूत आहेत. पण देवाने मला काय प्रेरणा दिलेली आहे? स्वमुखाने नव्हे, स्वमुखाने नव्हे तर इतरांनी, परक्यांनी तुझी प्रशंसा करा. हालेलुया. आपण फक्त आपलं कर्म करत जायचं. आपण फक्त जे देवाने आपल्याला काम दिलेलं आहे नेमून, जी धाव दिलेली आहे, इब्रीकरांस पत्र तेरावा अध्याय दुसऱ्या वचनानुसार, त्या धावेवरनं धीराने धावायचं. आपण स्वतःची फुशारकी, स्वतः मी हे केलं, मी ते केलं असं म्हणायचं नाही. आणि जरी कुणी आपल्या आपली प्रशंसा करत असेल तर मी फक्त आपला दास आहे, मी आपला फक्त सेवक आहे आणि जे देवाने मला सांगितलं तेवढं मी केलं. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त देखील स्वतःला सेवक व दास म्हणून घेतो. हालेलुया. आणि पहिले तीमथ्य तिसरा अध्याय आणि सातव्या वचनात आपण पाहतो की जो सेवक आहे, जो अध्यक्ष आहे, जो पुढारी आहे, जो शिक्षक आहे, त्याविषयीचे ते वचन आहेत. पहिले तीमथ्य तिसरा अध्याय सातव्या वचनात त्यामध्ये दिलेलं आहे की त्याने बाहेरच्या लोकांकडून चांगले नाव मिळवलेले असावे. तीताला पत्र पहिला अध्याय सहा ते नऊ वचनामध्ये देखील अध्यक्ष वडिलांविषयी त्याच अर्थाचे वचन आहेत की त्याने समाजाकडून, लोकांकडून चांगले नाव, चांगली साक्ष त्याची असावी. आणि प्रियांनो, मला काय सांगायचं आहे देवाच्या आत्मा आत्म्याच्या प्रेरणेने की आपल्याला काय केलं पाहिजे? आपल्याला फक्त कर्म केलं पाहिजे. कारण की नीतिसूत्रे तिसावा अध्याय आणि आठव्या वचनात नीतिसूत्राचा लेखक म्हणतो की व्यर्थ अभिमान व लबाडी यापासून मला दूर ठेव. हालेलुया. आणि कित्येक जण त्याच्यामुळे व्यर्थ अभिमानामुळे किंवा गर्व गर्वपणामुळे किंवा अभि जास्त स्वतःविषयीची फुशारकी बडाया मारल्यामुळे ते चुकीच्या मार्गाला जात आहेत, ते स्वतःचा नाश करून घेत आहेत. आणि त्यासाठी दोन करिंथ बारावा अध्याय सातव्या वचनामध्ये आपल्याला पौल उदाहरण देतो की प्रकटीकरणाच्या अतिशयामुळे मी चढून जाऊ नये म्हणून देवाने मला बुक्की मारण्यासाठी शरीरात माझ्या एक काटा ठेवलेला आहे. कित्येक वेळेस यश मिळालं, कित्येक वेळेस काहीतरी एखादं दान मिळालं पवित्र आत्म्याचं, तर माणूस लगेच फुशारका मारू ला मारू लागतो, बडाया मारू लागतो, व्यर्थ अभिमान तो बाळगू लागतो स्वतःविषयी. पण त्याविषयी सावध असा, त्यापासून स्वतःला दूर ठेवा. परमेश्वराजवळ प्रार्थना करा की देवा, ह्या व्यर्थ अभिमान, हे बडाया मारणं, हे गर्विष्ठपणा, हा मीपणा, ह्या ह्यापासून मला दूर ठेव. मी तुझा एक सेवक आहे, दास आहे. हालेलुया. मला वागवून घे. हालेलुया. आणि त्यासाठी काही वचनं आहेत प्रियांनो. जर तुम्ही देवाने जे तुम्हाला सांगितलं त्याचं आज्ञा पा पालन केलं, देवाच्या इच्छेप्रमाणे जीवन जगले, तर ऑटोमॅटिक इतर लोक तुमची प्रशंसा करतील, इतर लोक तुमच्याविषयी साक्ष चांगली देतील. जसं अब्राहम, इसाक, याकोब आणि योहानाच्या बाबतीत घडलेलं आहे. मी सर्व काही वचनं वाचणार नाही, तुम्हाला संदर्भासाठी सांगतो. उत्पत्ती एकविसावा अध्याय एकविसावं वचन, उत्पत्ती सव्वीसावा अध्याय आणि अठ्ठावीसावं वचन, उत्पत्ती एकोणचाळीसावा अध्याय आणि तिसरं वचन. आणि ही वचनं आपल्याला सांगतात की अब्राहम, इसाक, याकोब, योहान हे देवाच्या इच्छेनुसार, देवाच्या वचनानुसार, देवाच्या आज्ञेनुसार जीवन जगत होते आणि त्यामुळे परमेश्वर त्यांच्यासोबत होता आणि त्यांच्यासोबत राहून तो कार्य करायचा. आणि त्यांची का परमेश्वर त्यांच्या जीवनात जी कार्य करत आहे ते पाहून लोक त्यांच्याजवळ येऊन साक्ष द्यायचे की परमेश्वर तुमच्या सोबत आहे हे आम्हाला दिसून आले आहे. स्वतः अब्राहम, इसाक, याकोब यांनी, योहान यांनी सांगितलं नाही की परमेश्वर माझ्यासोबत आहे. नाही, तो फक्त काम करत ते फक्त काम करत राहिले. देव जसं सांगत होते तसं ते करत राहिले. अब्राहमाची तर देवाने फार परीक्षा पाहिली. सर्व सोडून त्याला दूर देशात जायला सांगितलं, तो गेला. स्वतःच्या मुलाचं अर्पण करण्यास त्याला सांगितलं, त्यासाठी तो गेला, पण तसं काही घडलं नाही. हालेलुया. आणि पण इसाकाला दुष्काळाच्या दिवसात त्याच देशात राहायला आणि त्याच देशात पेरणी करायला सांगितलं, त्यांनी ते केलं आणि त्या दुष्काळाच्या परिस्थितीत त्याला शंभर पट पीक आलं. ज्या दुष्काळाच्या दिवसात ज्या विहिरी बुजलेल्या होत्या त्या त्यांनी खणल्या आणि त्याला पाणी आलं, जिवंत पाणी. आणि हे जेव्हा घटना पाहिल्या तेव्हा त्या काळचे राजे, शत्रू लोक ते त्याच्याकडे येऊन म्हणाले, खरंच परमेश्वर तुमच्या सोबत आहे. त्यांनी स्वतःहून सांगितलं नाही, स्वतःहून स्वतःच बडाया मारले नाही.
तुम्हाला देखील स्वमुखाने नव्हे तर इतरांनी तुमची प्रशंसा करावी. तुम्हाला फक्त कर्म करायचं आहे. पण आता शेवटच्या भागात आपण आलेलो आहोत. शेवटच्या दोन मिनिटात दोन वचनं वाचून मी थांबणार आहे. तुम्हाला फक्त कर्म करायचं आहे, ॲग्री, पण कर्म कसं करायचं आहे? जे काही प्रभूने तुम्हाला दिलेलं आहे, उपदेशक याचं पुस्तक, जे काही प्रभूने तुम्हाला दे-, दिलेलं आहे, उपदेशक नववा अध्याय दहावं वचन, जे काही काम तुझ्या हाती पडेल ते आपले सगळे सामर्थ्य खर्चून कर, कारण ज्या अधोलोकाकडे तू जायचं आहे तिथं हे काही नाही आहे. ठीक आहे, पहिला भाग आपण पाहिला की तुम्हाला स्वमुखाने नाही तर इतरांनी तुमची प्रशंसा करावी आणि जे काही तुम्ही करत आहात. दुसऱ्या भागात आपण आहोत, जे काही तुमच्याकडे आलेलं आहे, जे काही देवाने तुम्हाला दिलेलं आहे, तुमचा वाटा किंवा तुमच्या नावाचं जे काही रोज रोजीरोटीचं साधन किंवा जे सेवेचा भाग दिलेला आहे किंवा जे काही देवाचं दान दिलेलं आहे, जे काही छोटी मोठी सेवा दिलेली आहे, जे काही पवित्र आत्म्याचं दान दिलेलं आहे छोटं मोठं, त्या सर्वांमध्ये जे काही तुझ्या हाती पडेल ते आपले सगळे सामर्थ्य खर्चून कर. त्यात चाल ढकल प्रमाण नको, असं नाही जे मनुष्यासाठी म्हणून नको, तर प्रभूसाठी म्हणून जीवे भावे करा. हालेलुया. शेवटची आज्ञा काय आहे? सर्वात मोठी आज्ञा काय आहे प्रभुशिताची? की तू आपला देव परमेश्वर याजवळ पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण भक्तीने, पूर्ण शक्तीने प्रीती कर. असं वरवरची प्रीती नाही. फक्त एकदाच आठवड्यातनं एकदाच चर्चला यायचं, आठवड्यातनं एकदाच प्रार्थना करायची, आठवड्यातनं एकदाच प्रेज the Lord hallelujah म्हणायचं आणि इतर दिवशी काहीही करायचं, तसं नाही. तर आपल्या संपूर्ण शरीराने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण मनाने तुम्हाला परमेश्वराची भक्ती आराधना केली पाहिजे. जे काही तुम्हाला देवाने वाटा दिलेला आहे, कदाचित तुमची सेवा छोटी असू शकते, कदाचित तुम्हाला प्रभू श्री ख्रिस्ताप्रमाणे कायमस्वरूपी चर्च पण नसेल. प्रभू ख्रिस्ताला चर्च होता का? नाही. एकदा प्रभू ख्रिस्ताकडे शिष्य आले आणि ते म्हणाले, प्रभूजी आम्हाला तुमच्यासोबत यायचं आहे. प्रभू श्री ख्रिस्त म्हणला की मनुष्याच्या पुत्राला डोके ठेका टिका टेकावयास ठिकाण नाही. जेव्हा प्रभू ख्रिस्ताचा जन्म झाला तेव्हा देखील त्याला जागा मिळाली नव्हती आणि जेव्हा सेवेला सुरुवात केली प्रभू ख्रिस्तानी तेव्हा देखील त्याला जागा मिळाली नाही सेवेसाठी, डोके टेकवायसाठी. आणि ही शोकांतिका आहे प्रियांनो. आज अनेक पवित्र आत्म्याने भरलेले, पवित्र आत्म्याचे अभिषेक प्राप्त केलेले सेवक आहेत, संदेष्टे आहेत, शिक्षक आहेत, पण त्यांना एक चांगलं चर्च नाही आहे स्वतःचं, त्यांना एक चांगलं स्थान नाही आहे आणि ते इंडिपेंडेंटली सेवा करत आहेत. जसं पवित्र आत्मा त्यांना मार्गदर्शन करत आहे, पवित्र आत्मा त्यांना प्रेरणा देत आहे त्या पद्धतीनं, ऑनलाईन पद्धतीनं किंवा इंडिपेंडेंट पद्धतीनं.
पण मला त्यां-, त्यांना नाराज करायचं नाही, तर त्यांना प्रोत्साहित करायचं आहे. तुम्ही करा, पण स्वमुखाने स्वतःची प्रशंसा, व्यर्थ अभिमान बाळगू नका, तर इतरांनी तुमची प्रशंसा करावी. तुम्ही फक्त तुमचं जे काही सेवा तुम्हाला दिलेली आहे ती सेवा करत जावा, कर्म करत जावा. एक ना एक दिवस आपला परमेश्वर धुळीतून उचलून अधिपतीच्या पंक्तीस बसवणारा परमेश्वर आहे. त्यांनी दाविदाला मेंढवाडातून, मेंढराच्या मागं तो असताना त्याला उचलून त्याला इस्राएलचा राजा बनवला. आणि दावीद जे काय काम करत असे त्यात परमेश्वर त्याला यश देत असे आणि ते पाहून सर्वांनी त्याला लाखोचे यश दिले. शौलाला हजारोचे यश दिले आणि दाविदाला लाखोचे यश दिले. दावीद स्वतः म्हणला नाही की मला यश द्या, लोकांनी त्याला यश दिलं. प्रियांनो, मला तुम्हाला काय सांगायचं की तुम्हाला जे काही देवाने प्रेरणा दिलेली आहे, जे काही काम दिलेलं आहे, रोजीरोटीचं असू द्या या सेवेचं असू द्या, दान असू द्या, ते तुम्ही संपूर्ण सामर्थ्य खर्चून पूर्ण जीवे भावे मनापासून करा प्रभूसाठी म्हणून. संपूर्ण मनाने, अंतकरणाने, हृदयाने करा. देव नक्कीच तुम्हाला यश देईल. देव नक्कीच तुमचं नाव मोठं करेल. देव नक्कीच तुम्हाला उच्च करेल. तुम्हाला स्वतःहून दुसऱ्याला सांगायची गरज नाही पडणार. इथं येऊन तुम्हाला साक्ष देतील की परमेश्वर खरंच तुमच्याद्वारे माझ्याशी बोललेला आहे. हालेलुया. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.